मित्रांनो, जर सिनेमे हिट करायचे असेल तर त्या सिनेमामध्ये अप्रतिम हिरो म्हणजेच लीड ॲक्टर लागतो. पण तोच सिनेमा जर हिटवरून सुपरहिट आणि मेमोरेबल करायचा असेल तर त्या लीड हिरोला पाणी पाजणारा एक खतरनाक विलन लागतो. तर आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये असे कोणते ॲक्टर्स आहेत जे हिरो इतकेच फेमस झाले होते? चला बघूयात. तिसऱ्या नंबरवर आहे जनार्दन भुतकर, ज्यांना आपण राजशेखर या नावाने देखील संबोधले जाते. जवळपास पाच दशके यांनी हिरोच्या अडचणी वाढवल्या आहेत. ज्यांचा सगळ्यात पॉप्युलर सिनेमा हा एकोणीसशे पासष्ट साली रिलीज झालेला साधी माणसं हा सिनेमा होता. जर आपण साधी माणसं हा सिनेमा जर पाहिला नसेल तर आपण यूट्यूबवर हा सिनेमा नक्कीच बघावा, कारण हा सिनेमा बघितल्यावरच आपल्याला कळेल की राजशेखर किती मोठे अप्रतिम नट होते. दुसऱ्या नंबरवर आहे दिलीप प्रभावळकर. असे म्हणतात, जो ॲक्टर सगळ्यात छान कॉमेडी करतो तोच ॲक्टर एक अप्रतिम अभिनेता असतो आणि हे सत्य दिलीप सरांना लागू पडते. एकोणीसशे त्र्याण्णव साली रिलीज झालेल्या झपाटलेला हा सिनेमा तात्या विंचू मुळे फारच फेमस झाला आणि तात्या विंचूला धडाकेबाज आवाज देण्याचे काम दिलीप सर यांनी केले. त्यांच्या आवाजातूनच तात्या विंचू जिवंत झाला आणि त्याने लहान मुलांची झोप उडवली. त्यासोबतच दिलीप सरांचा पछाडलेला चित्रपटातील भूमिका देखील फारच मेमोरेबल होती. पहिल्या नंबरवर आहे निळू फुले. हिंदी इंडस्ट्रीमध्ये ज्याप्रमाणे विलन म्हटला की अमरीश पुरी यांचे नाव येते, तसेच आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये सगळ्या विलनचा बाप हा निळू फुलेच असू शकतो. करावं ते भरावं या चित्रपटातील बाई वाड्यावर या हा डायलॉग आज सुद्धा फारच फेमस आहे. त्यासोबतच माझा पती करोडपती यासारख्या कॉमेडी सिनेमामध्ये एक हलकी फुलकी निगेटिव्ह भूमिका निळू फुले साहेबांनी केली. तर मित्रांनो, हे होते आपल्या मराठी फिल्म इंडस्ट्रीमधील टॉप विलन्स. आता लिस्टमध्ये खूप सारे नाव जसे सयाजी शिंदे, विजू खोटे, नागेश भोसले, सदाशिव आमरापूरकर आणि कित्येक दिग्गज मराठी कलाकार पाहिजे होते. आपल्याला सगळ्यात जास्त कोणता विलन पसंत पडला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच मराठी कंटेंटसाठी सबस्क्राईब करा. शिवाजी महाराजांवर कोणते तीन नवीन सिनेमे दोन हजार पंचवीस मध्ये दिसणार आहेत जाणण्यासाठी वरची व्हिडिओ बघा.